ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी.
जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांच्या नेतृत्वात सालाबादप्रमाणे यंदाही रिक्षा चालक बंधू व भगिनींसाठी स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम स्टेशन जवळील मुख्य रिक्षा स्टँड या ठिकाणी पार पडला. सदर स्नेहसंमेलनास माजी नगरसेवक उमेश पाटील, रिक्षा चालक मालक संघटनेचे सुरेंद्र पाटील, जितेंद्र पवार, कुमार मुरलीधर, दिलीप पाटील, अशोक कळाल, राजा महाडिक तसेच अनेक रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, रिक्षा चालक बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमात उपस्थित प्रमुख मान्यवरांनी रिक्षा चालक बंधू व भगिनींना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांच्या माध्यमातून आयोजित स्नेह संमेलन अंतर्गत कल्याण लोकसभा महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देत रिक्षा चालक बंधू व भगिनींना मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन देखील करण्यात आले. तसेच रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून सर्व रिक्षा चालकांना विमा पॉलिसी लागू करावी, ट्रॅफिक पोलिसांकडून फोटो काढून जो दंड आकारण्यात येतो तो रद्द करण्यात यावा, खड्डेमुक्त रस्ते करावेत, राज्य शासनाकडून हजारोच्या संख्येने देण्यात येणाऱ्या नवीन परवाने त्वरित रद्द करावे, ट्रॅफिक पोलिसांची संख्या वाढवावी, पंधरा वर्षावरील जुन्या स्क्रॅप रिक्षाची मुदत वीस वर्ष करावी अशा विविध मागण्याबाबतचे निवेदन महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देण्यात येणार असल्याचे जोशी काका रामदास पाटील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी स्पष्ट केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जो चुनाव घोषित हुए और उसकी तारीख जो बीस तारीख हुए, उसी के आधार पर यहाँ पर हमारे अंबरनाथ के ताकत, मैं उनको रिक्शा संगठन नहीं बोलना चाहता हूँ, अंबरनाथ की ताकत रीढ़ की हड्डी है और वो रीढ़ की हड्डी मुझे पता चली है कि दो महीने से मेरे बैक में बेल्ट लगा है, क्योंकि मैं पनवेल जाते वक्त दो ब्रेकर्स और दो खड्डे मैंने उड़ाए थे, ड्राइविंग खुद कर रहा था और उसी के वजह से ये जो छोटी सी नस मेरे गले की दब चुकी है और उसकी तकलीफ मुझे पिछले दो महीने से है और मैं कैसे उस तकलीफ से बाहर आ रहा हूं वो मुझे पता है। और अंबरनाथ की रीढ़ की हड्डी ये संगठना है और इसी के इस संगठना की ताकत से पिछले दस पंद्रह साल से हमारे जोशी काका थे, हमारे तात्या रामदास पाटिल है, निवृत्ति भाई है, दिलीप पाटिल है, अशोक कलाल, जितने भी संगठन हमारे मित्र रा, राजा माड़ी ये भी है, इन्होंने पूरे अंबरनाथ में पिछले पंद्रह बीस साल से जो रास्ते खड्डे वक्त थे, क्योंकि कोई भी नगर सेवक, कोई भी जनता पांच साल में एक बार आंदोलन करती है, वो भी अपनी प्रभाग के लिए। अगर मैं नगर सेवक कोचगांव का हूं तो कोचगांव के लिए मैं आंदोलन करूंगा कि मेरे कमलाकर नगर का रोड, कोचगांव का रोड खराब है। लेकिन जब रिक्शा संगठन आंदोलन करती है तो पूरे शहर के लिए करती है और वो पूरे शहर का सोचती है। इस बात का मुझे खुशी है कि जब रिक्शा संगठना करती है तो सिर्फ रिक्शा स्टैंड का नहीं करती, पूरे शहर के लिए करती है। इसीलिए रिक्शा की रिक्शा संगठन की ताकत अंबरनाथ में सबसे बड़ी ताकत है। कोई भी नेता, कोई भी नगर सेवक रिक्शा या संगठना से बढ़कर नहीं है। ये आज मैं इस व्यासपीठ पर आपको कहना चाहता हूं, क्योंकि अभी आप लोगों ने एक घंटे में अगर रिक्शा बंद रखा है, चार सौ पांच सौ जो भी रिक्शा बंद है, पूरे अंबरनाथ शहर बाहर परेशान हुआ होगा क्या इतने गर्मी में रिक्शा कहाँ गई सब। तो ये ताकत है आप लोगों के ताकत में अंबरनाथ शहर की सत्ता ताकत पलटने की ताकत है। और आप लोगों ने हर बार इसे बताया है, डंपिंग ग्राउंड का जो विषय था, बार बार मिलिंद पाटिल और आपने जो ताकत लगाई है और उसके वजह से डंपिंग ग्राउंड बंद हो चुका है। सिर्फ रिक्शा यूनियन को नहीं, रिक्शा चालकों को नहीं, तो अंबरनाथ शहर के आने वाले उस सड़क पे से जितने भी लोग यहाँ पर से जाते हैं सभी को उससे आराम मिला है। और मैं सभी हमारे रिक्शा यूनियन के तरफ से आने वाले बीस तारीख को डॉक्टर श्रीकांत शिंदे को चुनकर उसे इसी लोकसभा से फिर से एक बार हैट्रिक करके खासदार बनाना है। और हमारे इस संगठना अंबरनाथ के आप लोगों की जो भी ताकत, आप लोगों की जो भी मांगनी है, आप अभी श्रीकांत शिंदे आएंगे, उनके उनके सामने रखिए, जो भी मांगनी आपकी है वो श्रीकांत श्रीकांत शिंदे साहब वो जरूर पूरे करेंगे।
ही आम्ही म्हणजे कोणाच्या अ, पक्षाच्या किंवा आदेशानुसार ही सभा आयोजित नव्हती केली. जो आमचा स्नेहसंमेलन होता, प्रत्येक वर्षी आम्ही असं स्नेहसंमेलन अ, अंबरनाथमध्ये, अंबरनाथ ईस्ट वेस्ट सर्व आमचे पदाधिकारी अ, प्रणव पेनकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा अ, प्रत्येक वर्षी आम्ही करत असतो. आज आमच्या अंबरनाथ शहरातल्या मूलभूत बऱ्याचशा अशा गोष्टी रिक्षा चालकांच्या होत्या, ज्याच्यातून आमचा ई चलन असेल, रिक्षा चालकांचा कुटुंबाचा प्रश्न असेल, त्यांचा विमा असेल आणि अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ ईस्ट आणि वेस्ट हा पोलीस अ, अ, क्षण पो- पोलीस प्रशासनाकडून मदत मिळत नाही म्हणून असं त्यांचे आमचे एक दहा ते आठ दहा प्रश्न असे बरेचसे प्रश्न होते. पासिंगचा प्रश्न होता, सीएनजीचा प्रश्न होता, असे बरेच सात आठ प्रश्न होते. ते मागणी माग- करण्यासाठी आम्ही डॉक्टर खासदार अ, श्रीकांत शिंदे यांना आम्ही इथे बोलवलं होतं का आमच्या मागण्या ज्या आहेत त्या हे करा. आणि आमच्या रिक्षा चालक जे आमच्या संघटनेमध्ये कार्यरत आहेत, आमचे पदाधिकारी सर्व मिळून आम्ही आयोजित केलं होतं आणि इथे बऱ्याच संख्येने आमचे रिक्षा चालक, आमचे रिक्षा महिला अ, संघटना सगळ्या इथे जमल्या होत्या आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना आमचं दुखणं सांगण्यासाठी आम्ही इथं बोलवलं होतं. पण आता इलेक्शनचा पिरियड भरपूर कमी असल्या कारणाने त्यांचे कार्यक्रम खूप आहेत, म्हणजे एक दहा दहा पंधरा मिनिटाला त्यांचे कार्यक्रम आहेत, त्यांना टायमिंग ऍडजस्ट झालं नाही आणि दुपारची वेळ असल्या कारणाने गरमीचा प्रभाव जास्त असल्यामुळे आम्ही दोन ते अडीच तास त्यांची वाट बघत होतो. त्यांनी आम्हाला मेसेजही पाठवला का मा- माझी दुसरीकडे सभा असल्या कारणाने मला थोडा वेळ लागेल, पण मुंबईला जशी अवस्था झाली तसं आम्ही अंबरनाथला नाही करू इच्छितो. आणि ज्या संख्येने रिक्षा चालक इथे जमला होता त्यांची वाट बघत होतो, पण दुपारची जेवणाची वगैरे आणि गरमीची वेळ बघून आम्हीच इथे का आमचा कार्यक्रम संपन्न करतोय. आणि आमच्या युनियन तर्फे आम्ही एक डिसिजन केलाय का येणाऱ्या वीस तारखेला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अ, सर्व एकजुटीने आम्ही मदत करण्याचा आणि एकजुटीने आम्ही त्यांना अ, पाठिंबा देण्याचा इथे आम्ही जाहीर केलाय. आणि येणाऱ्या वीस तारखेला त्यांना बहुमता देऊन इथे त्यांना प्रचंड बहुमताने आम्ही विजय करणार ही आम्ही इथे ह्या सभेमध्ये जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.